काय गोरसेनाचा आवाजच जोरात आहे. आपल्या सगळ्यांचं दैवत सेवालाल महाराज, आपले सगळे राष्ट्रसंत, राष्ट्रपुरुष ज्यांनी पुरोगामी विचार मांडला, अशा महान महापुरुषांना कोटी कोटी अभिवादन करून आजचा दिवस हा महाराष्ट्रातल्या राजकारणातला आणि विशेष करून पुरोगामी विचाराला ज्या काँग्रेसनी नेहमी ताकद दिली, जातीवादी व्यवस्थेला लोकशाही व्यवस्थेतून परास्त करण्यासाठी सातत्यानं जो काँग्रेस नेहमी प्रयत्न करताय, अशा पक्षासोबत आज आमचे मित्र आणि समन्वयक जनता पार्टीचे समनक जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मित्र संदेश चव्हाण आणि त्यांची सगळी टीम, त्यांनी गेले अनेक दिवस काँग्रेससोबत अलायन्स आपण करायचा आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वात आपल्याला कुठल्या हालती सरकार आणायचं, अशा पद्धतीचा एक विश्वास मला त्यांनी दिला. आणि तो दिवस आज आपला उजळला की आज एकाच विचाराने देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करणारे दोन लोक वेगळ्या वेगळ्या भागात काम करत होते, पण आज दोन्ही लोक एकत्रित आले, मूठ बांधली गेली. त्याच्यामुळे मूठ बांधली गेली तर ताकद वाढते. आणि कुठलंही म्हणजे राजकारणामध्ये एक गोष्ट मी पाहतो नेहमी की आम्ही तुमच्याबरोबर येतो तर आम्हाला काय भेटणार. आता संदेशनी सांगितलं की आम्हाला काही नको, पण आम्हाला जो आमच्या समाजावर अन्याय होतो आहे, आम्हाला सशक्त समाज निर्माण करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर. राजकारणात मला खुर्ची देता का हा पहिला प्रश्न निर्माण होतो, पण इथं संदेश चव्हाण आणि त्यांच्या सगळ्या चमूनी कुठलाही खुर्चीचा विचार न मांडता माझ्या या गोरगरीब समाजाला जे सेवालाल महाराजांची इच्छा होती ती इच्छाही पूर्ण करा आणि एक सशक्त समाज आमचा निर्माण करावा ह्याच अपेक्षा या ठिकाणी ठेवल्या. आणि मला आनंद आहे मनापासून संदेश की आजचं युग, पहिलेचा काळ आणि आजच्या काळामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पहिलेच्या काळामध्ये लोकांमध्ये एक विचार होता की लोक सुधाकर नाईक साहेब असतील, वसंतराव नाईक साहेब असतील, तो काळ आपण पाहिला, तो काळ वेगळा होता. पण आजचा काळ हा एक वेगळा काळ आहे. तुला दे मला दे, नाही तर तुला दे, नाही तर घाल कुत्र्याला, तुला नाही मला नाही घाल कुत्र्याला, अशी परिस्थिती आज समाजात झालेली आहे. पण तुम्ही एक चांगला निर्णय करून आज काँग्रेसबरोबर आपण अलायन्स केला आणि म्हणून मगाशी संचालन करत असताना आमच्या मित्रांनी सांगितलं की आजचा हा सोन्याचा दिवस आहे, तर या सोन्याच्या दिवसाचं आपण सगळेजण मिळून या ठिकाणी मनापासून स्वागत करू. टाळ्या वाजवून आपण या सगळ्यांचं स्वागत करू. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आमच्या ताई संध्याताई सवालाखे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष यांनी युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं, ते आमचे संजय राठोड, आमचे संजय राठोड दोन आहेत ना, आमचे संजय राठोड. आदरणीय दुसरे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे महासचिव सन्माननीय देवराम पवारजी, ज्यांचा वाढदिवस आपण साजरा केला, ते काँग्रेसचे प्रवक्ते आकाश जाधव, मदन जाधव, आमच्या ताई प्रियंकाताई राठोड, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सन्माननीय आमचे आमदार नांदेडचे माधवराव जवळकर, आदरणीय आपल्या गोर सेनेच्या आता सगळ्यांचं नाव घेण्यापेक्षा सगळे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, पण मला आता रत्नागिरीला जायचं आहे, 2:30-3 वाजता इथून निघलं पाहिजे, त्यामुळे मी वेळ कमी असल्यामुळे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली सगळीच गोर सेनेचे सगळे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी युवक मित्र, खरं तर आज एका चांगल्या उद्देशाने आपण सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहोत. आपण अनेक वर्ष समनक जनता पार्टी म्हणून एक महाराष्ट्रात राज्याच्या देशाच्या वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आपण काम करत होतो. जसं मगाशी उल्लेख संदेशनी केला की कर्नाटकमध्ये जी परिवर्तनाची लहर आली त्याच्यामध्ये समनक जनता पार्टीचं मोठं योगदान त्या ठिकाणी होतं, हे नाकारता येत नाही. आणि वास्तव तेच आहे की आपल्या पक्षाने त्या ठिकाणी काँग्रेसला मदत केली आणि म्हणून एक हाती सत्ता कर्नाटकमध्ये काँग्रेसला घेता आली. तुमच्या ताकदीचा अंदाज सगळ्यांनाच आहे. गोरसेना म्हटलं की आपल्याला प्रामाणिकपणे लढवय्य मानसिकता, वैचारिक लढाई.